आज मोने विभागामध्ये भावेश पाटील आणि त्यांच्या ज्या ग्रुपनी जो मॅरेथॉनचा इथे कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज मगाशी भावेशनी सांगितलं, विश्वनाथ भोईर आज काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकले नाही. प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि
आपल्या या मोने प्रभागात, अप्रभागात, मोने गावात या पहिल्यांदाच हा मॅरेथॉन आपले वकील पाटील साहेब यांनी ठेवलेला आहे. आणि याची खूप आनंदाची गोष्ट की आपले लाडके आमदार दुसऱ्यांदा त्यांना यश आल्यामुळे आणि चांगला यश जेव्हा येतो तेव्हा ते कामं करतात आणि
कॉम्रेड असोसिएशन इंडिया तर्फे फिट मोहने रनर्सच्या आयोजित आज दिनांक 5 जानेवारी रोजी आपण मॅरेथॉनचा कार्यक्रम आयोजन केला होता. या कार्यक्रमासाठी बरेचसे मान्यवर या ठिकाणी.